ओके, चला जय हिंद मित्रांनो, फटाफट कनेक्ट व्हायचंय सर्वांनी. चला दिसतंय सर्वांना? चला जॉईन व्हा, तोपर्यंत आपण लिंक पण शेअर करून घेऊ सर्वांना. ठीक आहे, स्क्रीन दिसते सर्वांना? कमेंट करायचंय फटाफट. ऋषिकेश, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, दररोज आपण लाईव्ह लेक्चर घेत आहोत. ओके, आजपासून पुन्हा सुरुवात करतोय. यामध्ये तुम्हाला आता सध्या मुंबईचे पेपर बाकी आहेत, बरोबर? तर मुंबईसाठी अति महत्वाचे प्रश्न आपण इथे लाईव्हला कनेक्ट घेणार आहोत. ठीक आहे, त्याचबरोबर दररोजची लाईव्ह बॅच आपण सुरू करणार आहोत. आता आताच्या भरतीला जे काही झालं ते विसरून जायचं. ज्या मुलांचं एक एक दोन दोन मार्कांनी सिलेक्शन राहिले त्यांनी नऊ हजार पदांची भरती तुमच्यासाठी येणार आहे, बरोबर ना? तर या नऊ हजार भरतीसाठी कसा अभ्यास करावा, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, चला दिसतंय सर्वांना? ठाणे सिटी मेरिट, मेरिटचा व्हिडिओ बनवलेला आहे समीर खान, मी व्हिडिओ चेक कर, व्हिडिओ आहे त्यामध्ये तुला पूर्ण अपडेट कळून जातील. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्याला ठाणे जिल्ह्याचं मेरिट किती लागलेलं आहे. ठीक आहे, तर बघा सर्वात पहिले करंट अफेअर्स मी तुम्हाला माहिती देतो थोडीफार.
करंट अफेअर्स मध्ये बघा मित्रांनो, सध्या महत्वाची जी काही संमेलन झाली, ठीक आहे, ती संमेलन कुठे झाली ते लक्षात ठेवायचंय तुम्हाला. ठीक आहे, संमेलन कुठे झाले तर बघा G seven summit two thousand twenty four दोन हजार चोवीस जी सेवन ही कुठे झाली माहिती असेल त्यांनी कमेंट करायचंय. जी ट्वेंटी जी ट्वेंटी कुठे झाली तर बघा इटलीमध्ये दोन हजार चोवीस ची जी सेवन परिषद आता पार पडली. ठीक आहे, त्यानंतर बघा जी ट्वेंटी जी ट्वेंटी ही भारत भारत येथे पार पडली. ठीक आहे, त्याच्यानंतर ब्रिक्स ब्रिक्स हे संमेलन कुठे झालं तर रशियामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा त्यानंतर बघा करंट अफेअर्स मध्ये आजचाच महत्वाचा प्रश्न बघा लक्षात ठेवायचा आहे. तर बघा जगातील सर्वात प्लास्टिक प्रदूषण करणारा देश कोणता ठरला आहे? कालच आलेला प्रश्न, कालच ह्याचं निर्मूलन काढलेलं आहे. जगातील सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश कोणता ठरला आहे? तर बघा भारत हा देश जगातील सर्वाधिक जास्त प्लास्टिक प्रदूषण करणारा देश ठरलाय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. विशाल विशालने उत्तर दिलेलं बरोबर, बरोबर आहे विशाल. पुढे बघा, पहिल्या जॉईंट कमांडर्स परिषदेचे अध्यक्ष कोण? म्हणजे आता सध्याचे जी काही जॉईंट कमांडर्स परिषद दोन हजार चोवीस याचे अध्यक्ष कोण? चला ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करायचंय फटाफट. बघा तर पहिलं जॉईंट कमांडर परिषद याचे अध्यक्ष राजनाथ सिंह. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय, राजनाथ सिंह हे आहेत. ठीक आहे, आता सध्या हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी झाली ना दोन हजार चोवीस, कुठे झाली रे कोणाला माहिती आहे? आशियाई हॉकी चॅम्पियन्स दोन हजार चोवीस हुलुनबूर, ठीक आहे, हुलुनबूर इथे झालेलं आहे, लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर बघा अल्जेरिया, अल्जेरिया राष्ट्राचे नवीन नवीन राष्ट्राध्यक्ष कोण? अल्जेरियाचे राष्ट्राध्यक्ष, अल्जेरिया राष्ट्राचे राष्ट्राध्यक्ष कोण? चला कमेंट करायचंय. तर बघा अल्बेद माजिम, ओके, अब्देल माजिल तेब्बो हे आहे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अब्देल माजिद तेबो, ठीक आहे, हे अल्जेरियाचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनलेले, ठीक आहे. त्याच्यानंतर युएस ओपन पुरुष दुहे ओपन पुरुष दुहेरी दोन हजार चोवीस चे विजे विजेते पदक कोणी जिंकले? युएस ओपन पुरुष ते दुहेरी विजेते पदक, चला कमेंट करा. तर जॉर्डन जॉर्डन थॉम्स थॉम्पसन, ओके, यांनी जिंकले. आणि एकेरी पदक कोणी जिंकले तर जॅनिक सिन्नर यांनी, ठीक आहे, जॅनिक सिन्नर यांनी एकेरी पद जिंकलेले आहे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला हे झालं करंट अफेअर्सचं. आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूयात. तर बघा आज आपण भूगोलाचे अति महत्वाचे प्रश्न घेणार आहोत, ठीक आहे. भूगोल विषय विषयावरती महत्वाचे प्रश्नांचं रिव्हिजन करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी मुंबईला फॉर्म भरले त्यांनी नोट डाऊनच करून ठेवायचे, ठीक आहे. चला आले सर्व जॉईन झाले, ठीक आहे. तर बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? कमेंट करा.
तर बघा राजस्थान हे सर्वात मोठे राज्य, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे राजस्थान क्षेत्रफळाच्या दृष्टीने, ठीक आहे, सर्वात मोठे राज्य. त्याच्यानंतर महाराष्ट्रातला जर विचारला कोणता जिल्हा, महाराष्ट्रातला कोणता जिल्हा तर अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातला, ठीक आहे. आणि सर्वात लहान जिल्हा कोणता तर मुंबई शहर, लक्षात ठेवायचं आहे. बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातलं सर्वात मोठं कोणता राजस्थान, महाराष्ट्रातलं जर विचारलं तर अहमदनगर, ठीक आहे. आणि सर्वात छोटं विचारलं तर मुंबई शहर, ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे बघा, भारतामधील सर्वात मोठा दिवस कोणता? भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता मानला जातो? चला कमेंट करायचंय मित्रांनो. तर बघा एकवीस जून हा भारतातला सर्वात मोठा दिवस आहे, ठीक आहे, एकवीस जून का रे असं कोणाला माहिती आहे, कोण सांगू शकता? एकवीस जून हा भारतातला सर्वात मोठा दिवस का? तर बघा जो काही आपला सूर्य आहे, ठीक आहे, आपला जो काही सूर्य आहे तो आपला याचा आपला भारताचा भारत देशाचा उत्तर गोलार्धामध्ये म्हणजे ह्या या उत्तर गोलार्धामध्ये जो काही आपला सूर्य आहे त्या सूर्याकडे तेवीस पूर्णांक एक छेद दोन, ठीक आहे, तेवीस पूर्णांक एक छेद दोन एवढा कल असतो सूर्याकडे, ठीक आहे. त्यामुळे त्या उत्तर गोलार्धामध्ये कल असल्यामुळे एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस मानला जातो, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. पुढे बघा, पिंक सिटी म्हणून कोणत्या राज्याची ओळख आहे? गुलाबी सिटी, गुलाबी शहर, पिंक सिटी म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? जयपूर. विकास पाटील, जयपूर उत्तर बरोबर आहे, ठीक आहे. पिंक सिटी म्हणून जयपूर, तर राजस्थानची राजधानी आहे, ठीक आहे.
राजस्थानची राजधानी म्हणून पिंक जयपूरला ओळखलं जातं. पहिलं वैशिष्ट्य ते पिंक गुलाबी शहर. आणि दुसरं काय तर मग बघा इथे जे काही महाल, जयपूर मधले जे काही महाल आहे, लाईव्ह दिसतंय का रे? एकदा चेक करा, स्क्रीन बरोबर दिसते का, कमेंट करा. स्क्रीन बरोबर चालू आहे का, दिसते का, कमेंट करा जरा. एक मिनिट, टेक्निकल प्रॉब्लेममुळे थांबवतोय लाईव्ह. पुन्हा एकदा लिंक शेअर करतो ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपला जे कोणी असेल त्यांनी जॉईन व्हायचंय, ठीक आहे. परत लाईव्ह कनेक्ट करतोय, टेक्निशियल प्रॉब्लेममुळे स्क्रीन शो होत नाहीये वाटतं.